नुकत्याच दोन दिवसाआधी शहरात घडलेल्या एका लिपिक कर्मचारी अपहरण प्रकरणात सहभागी असलेल्या मुख्य आरोपीची मोठी माहिती उघडकीस आली असून अपहरण आणि चाकू तलवारीचा धाक दाखवून इतर गुन्हेगारांना सुपारी देणाऱ्या संस्थाचालक प्रशांत राठीबद्दल फिर्यादी लिपिक कर्मचाऱ्याने घटनेची सत्यता आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केली. नोकरी लावून देण्याच्या बहाण्याने लाखो रुपये घेणारा प्रशांत राठी हा अनेक नामांकित शिक्षण संस्थेचा संचालक आहे, तर अनेक शाळा संस्थेचा अध्यक्ष असून त्याच्या मूळ गावी नव्वद एकर शेती असून त्याने अनेकांना नोकरी लावून देण्याच्या बहाण्याने पैसे वसूल केल्याची माहिती फिर्यादी पुंडलिक जाधव यांनी स्पष्ट केली आहे. राठी विरुद्ध सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असून त्याने औषधीत मेन ड्रग्ज भेसळ प्रकरणात अनेक वर्ष कारागृह शिक्षा भोगल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर आली आहे. या प्रकरणात प्रशांत राठीसह पाच ते सहा आरोपी पसार असून पोलीस त्याच्या शोधात लागले आहे.
amravati शिक्षण विभागात पंचायत समितीमध्ये लिपिक पदावर कार्यरत असलेल्या पंचावन्न वर्षीय फिर्यादी पुंडलिक हनुसिंग जाधव यांचे चारचाकी वाहनाने अपहरण करून महादेवखोरी येथील एका बंद घरात डांबून चांगलीच बेदम पिटाई केल्याचा धक्कादायक प्रकार amravati शहरात घडला. या प्रकरणातून जाधव यांना बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केल्याने तेथून सुटका झाल्यानंतर जाधव यांनी आपल्या पत्नीला सोबत घेऊन फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून घडलेली आपबीती सांगितली. जाधव यांची आधीचीच आरोपी अतुल पुरी यांच्या पत्नीला नोकरी लावून दिल्याने त्यांच्यासोबत चांगलीच ओळख होती. तर अतुल पुरी यांच्या माध्यमातून फिर्यादी जाधव यांच्या कार्यालयात नामांकित संस्थाचालक आरोपी प्रशांत ठाकूरदास राठी यांचे कार्यालयात येणे जाणे सुरू असल्याने त्याची पुरी याने ओळख करून दिली. अशातच नोकरीसाठी प्रशांत राठी यांच्या बियाणी महाविद्यालयात प्राध्यापकाची जागा रिक्त असल्याचे आरोपी प्रशांत राठी याने फिर्यादी जाधव यांना सांगितले. या दरम्यान संस्थेला पैसे देऊन काम करून घेऊ अशी बतावणी केल्याने जाधव यांनी त्यांच्या ओळखीच्या एका महल्ले दाम्पत्यांना प्राध्यापक पद रिक्त असल्याची माहिती दिली. महल्ले यांनी विश्वास करून संस्था संचालक आरोपी प्रशांत राठी याला पंधरा लक्ष रोख व नंतर पुन्हा दहा लक्ष रुपये दिलेत. मात्र बराच अवधी निघून सुद्धा नोकरी लागली नसल्याने महल्ले यांनी फिर्यादीकडे विचारणा केली. जाधव यांनी दोन्ही आरोपीकडे विचारणा केली. नोकरी लावून दिली नाही म्हणून घेतलेले पैसे परत करा यासाठी राठीसह पुरीकडे तगादा लावला. सततच्या त्रासामुळे फिर्यादी पुंडलिक जाधव याला धमकाविण्यासाठी आरोपी अतुल पुरी, आरोपी प्रशांत राठी यांनी थेट एकाला अपहरणाची सुपारी दिली. जाधवला दस्तूरनगरातील सोनूबार येथे भेटण्यास बोलावले. तेथून फिर्यादीला बळजबरीने वाहनात बसवून काही अंतरावर पुन्हा बबलू गाडे यांना बसवून त्यांना महादेवखोरी परिसरातील एका खोलीत डांबून ठेवले. तेथे आधीच हजर असलेल्या तीन ते चार आरोपी हजर राहून फिर्यादीची बेदम पिटाई करण्यात आली. फिर्यादीला आरोपीने चाकू तलवारीचा धाक दाखवून त्याचे चार हजार दोनशे रुपये हिसकावून घेतले आणि धमकी देण्यात आली. यासोबतच शंभर रुपयाच्या बॉन्डवर फिर्यादीच्या सह्या घेऊन व्हिडिओ चित्रीकरण करून धमकी देण्यात आली.
काही तासाने पुंडलिक हनुसिंग जाधव यांची सुटका झाल्याने त्यांनी थेट फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून संस्थाचालक आरोपी प्रशांत राठी, अतुल पुरी, बबलू गाडे सह इतर तीन ते चार आरोपींविरुद्ध तक्रार दाखल केल्याने पोलिसांनी सर्व आरोपीविरुद्ध कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव, तीनशे चौसष्ट, तीनशे बेचाळीस, तीनशे चोवीस, पाचशे सहा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. यात पोलिसांनी आरोपी अतुल पुरी याला ताब्यात घेतले. यात आरोपी अतुल पुरी याची पोलीस कोठडीत कसून चौकशी सुरू करण्यात आली आहे. या घटनेत आमच्या प्रतिनिधीने फिर्यादी पुंडलिक जाधव यांच्याकडून माहिती घेतली असता त्यांनी सर्व घडलेली सत्यता स्पष्ट केली.
मुन्नासिंग जाधव, राहणार राजील नगर, amravati. या घटनेमागे माझ्यासोबत जी घटना घडलेली आहे, अपहरण अपहरण करून मारणे, याच्यामागे सगळं राठी आणि अतुल पुरींचा सहभाग आहे. कारण त्यांना पैसे बुडवायचे होते त्या एका उमेदवाराचे, त्याच्यासाठी हा त्यांनी एका गुंडामार्फत आठ दहा पोरं घेऊन हा संपूर्ण एका खोलीत नेऊन मला मारहाण केली. ते म्हणजे त्यांना पैसे बुडवायचे असले हे खरा उद्देश आहे. आणि एवढं मा मला मारणे हे त्यांच्या मागे उद्देश फक्त त्यांचं पैसे बुडवणे आहे, त्यांनी उमेदवारांचे घेतलेले. त्यांनी जर काही मा मी माझ्यावर जर काही असतं तर त्यांनी रिपोर्ट द्यायला पाहिजे होता. माझं माझं जे सत्य आहे त्याच्यामुळे मी माझा रिपोर्ट द्यायला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला पोलिसावर संपूर्ण विश्वास आहे आणि मला संपूर्ण न्याय देतील असा माझा विश्वास आहे.
प्रशांत राठीचे कोणकोणते संस्था?
प्रशांत राठींच्या बिजलाल बियाणी, नारायणदास लड्डा या शाळे या संस या शाळेवर संचालक आहे आणि एस एल हायस्कूल वलगाव इथे अध्यक्ष आहे आणि शिरसगाव कसबा येथे बालमुकुंद राठी विद्यालय याचे सुद्धा अध्यक्ष आहे ते. आणि हा इथं जर त्याचा उमेदवार नाही लागला तर मी इकडे लावून देतो, तिकडे लावून देतो, लोकांचे पैसे घेणे आणि मग त्यांना पैसे घेऊन थोडा थोडा परत करणे हा त्यांचा मूळचा व्यवसाय दिसतो. आणि यापूर्वीसुद्धा पंधरा दिवसाआधी सिटी कोतवालीमध्ये त्याच्या विरुद्ध दोन गुन्हे दाखल झालेले आहे, पैसे घेऊन नोकरी न लावल्याबद्दल.
या प्रकरणात पैसे घेण्याची भूमिका कोणाची होती? मध्यस्थी कोणाची होती?
या पैसे घेण्याची भूमिका जो कोणी मध्यस्थी सापडेल, कोणी म्हणजे गरीब असो काही असो, लव नोकरीच्या नावावर कोणीही पैसे देते हा लोकांचा उद्देश. कोणी गेला, जागा आहे का तुमच्या संस्थेत? हो हो, आता आठ दिवसांनी जागा निघणार आहे, एक महिन्यात निघणार आहे, चार महिन्यात निघणार आहे, असा उद्देश त्याचा घुमवाघुमी करून पैसे वापरणे आणि त्याचा व्याजाचासुद्धा व्यवसाय आहे, इतरांना तो व्याजाने वाटतो या गरिबाकडून पैसे घेऊन.
या घटनेत कोणाकडून म्हणजे कोणी पैसे घेतले असं आपल्याला?
हे या घटनेकडून संपूर्ण पैसा हा राठीने घेतला आहे.
अच्छा.
प्रशांत राठीने पैसा घेतलेला आहे आणि वापरलासुद्धा त्यांनी आहे.
हं.
आता देते वेळेस जीवावर येऊन राहिली म्हणून इकडचे तिकडचे रंगबाज लोक पकडून साधारण लोकांवर अन्याय करणे हा त्याचा धंदा आहे.
यामध्ये पुरीची काय भूमिका आहे इथं?
हा पुरीचा उमेदवार होता.
अच्छा.
पुरीच्या उमेदवाराचे पैसे त्यांनी खरीदले, एका उमेदवाराचे पंधरा हजार लाख रुपये. ते पैसे देण्याची त्याची जीवावर आली म्हणून पुरीलाच त्यांनी पकडलं की बा हे लोक मला सांगतात कधी लावते काय लावते. पुरीला सांगितलं की मी तुझी एक नाही दोन कॅन्डिडेट लावतो, पहिले या कोणी एखादा रंगबाज पकड येईल वाजवू.
म्हणजे तुम्हाला.
हो मला म्हणजे जो कोणी मध्यस्थी डबल फोन नाही आला पाहिजे असा त्याचा उद्देश.
हं. अच्छा.
बड्या नामांकित संस्थाचालक असलेला आरोपी प्रशांत राठी हा नामांकित ब्रिजलाल बियाणी शिक्षण संस्था संचालक असून नारायणदास लड्ढा शिक्षण संस्था संचालक आहे. एवढेच नाही तर वलगाव येथील एस एल हायस्कूल अध्यक्ष आणि शिरसगाव कसबा येथील बालमुकुंद राठी विद्यालयाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडे नव्वद एकर शेती असल्याची माहिती सुद्धा फिर्यादी जाधव यांनी दिली आहे. त्याने अनेकांना नोकरी लावून देण्याच्या नावाने पैसे हडपल्याची माहिती सुद्धा जाधव यांनी स्पष्ट केली आहे. राठी यांच्या विरोधात सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत असून त्यांनी मेन ड्रग्ज प्रकरणात अनेक वर्ष शिक्षा भोगल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर आली आहे. आता या प्रकरणात मुख्य आरोपी संस्था संचालक प्रशांत राठी, आरोपी बबलू गाडेसह इतर चार ते पाच आरोपी फरार आहेत. फ्रेजरपुरा पोलीस या आरोपींच्या तपासात लागले आहे.